पाण्याची टाकी कोसळून शाळेतील विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना melghat chikhaldara तालुक्यात घडली आहे. सुमती जामुनकर असे या मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. 10 वर्षापूर्वी बांधण्यात आलेली पाण्याची टाकी तुटून खाली कोसळल्याची घटना melghat chikhaldara तालुक्यात येथील येणाऱ्या नागापूर येथील अनुदानित प्राथमिक शाळा येथे मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. नागपंचमी निमित्त शाळेला सुट्टी होती. सायंकाळी जेवण झाल्यावर आश्रम शाळेतील सुमती सोमा जामुनकर, राधिका हिरा जामुनकर, अमिषा भुऱ्या सेलूकर आणि राणी मुंगसाजी धांडे या 4 विद्यार्थिनी आपल्या जेवणाचं ताट घासत असताना अचानक पाण्याच्या टाकीचा एक भाग खाली कोसळला. या अपघातात चारही मुली जखमी झाल्या आहेत. त्यापैकी सुमती जामुनकर हिच्या डोक्यावर टाकीचा मोठा भाग कोसळला आणि ती गंभीर झाली. शाळेचे अधीक्षक जगदीश पोकळे आणि शैलजा सालोटकरसह चंपालाल मेटकर, विजू सावरकर, मानाजी जामुनकर, प्रकाश खंडारे या शाळेतील स्वयंपाकी आणि मदतनीस यांनी चारही मुलींना परतवाडा येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं. यावेळी डॉक्टरांनी तपासणी दरम्यान सुमतीला मृत घोषित केलं. गंभीर जखमी विद्यार्थिनीवर सध्या उपचार सुरू आहे.
काल वसंतराव नाईक अनुदानित आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेमध्ये 5:30-6च्या दरम्यानमध्ये काही मुली पाणी पिण्यासाठी गेल्या असता पाण्याची टाकी कोसळली आणि त्यांच्या अंगावर पडली आणि एका मुलीचा मृत्यू झाला आणि 3-4 मुली अजूनही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती आहे. आणि अत्यंत ही लाजीरवाणी आणि संवेदनानिक घटना घडलेली आहे. आणि या घटनेसाठी आता जबाबदार कोण हा प्रश्न आपल्याला इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांना सर्वांना पडलेला आहे. कारण की ही शाळा ऑलरेडी संस्थाचालक जे आहे यांचे आहे ते आमदार साहेब आहे, जे ऑलरेडी तिथचे लोकप्रतिनिधी आहे त्या melghat क्षेत्राचे. आणि प्रकल्प कार्यालयाला माझी सुद्धा विनंती आहे का बाबा प्रकल्प कार्यालयाअंतर्गत आता जर 5 जणांची त्यांनी नियुक्ती केली विस्तार अधिकारी म्हणून. आणि विस्तार अधिकारी कशासाठी असतात? विस्तार अधिकारी असतात का एखाद्या शाळेचा अहवाल देणे, शाळा कशी आहे याच्यावर अहवाल देणे. परंतु आता 5-5 विस्तार अधिकारी 20 शाळेसाठी फक्त 5 विस्तार अधिकारी आपण नेमणूक करतो आणि 5 विस्तार अधिकारी ह्या शाळेची देखभाल कशी आहे, ह्या शाळेचा अहवाल चांगला देऊ शकत नाही. याच्यावर जर यांचा अहवाल चांगला नसेल किंवा हे बोगस जर अहवाल प्रशासनाला शासनाला पाठवत असेल, म्हणजे कुठंतरी शासनही त्या संस्थाचालकाला पाठीमागे आणि त्यांना संरक्षण देण्याचं कामसुद्धा हे प्रशासन शासन करत आहे याच्यावरून दिसून येते. आणि जे घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये त्या मुलीचा मृत्यू झाला तर तिथल्या मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका यांच्यावर त्या शाळा प्रशासनावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर बंडतर्फाची कारवाई झाली पाहिजे. आणि माझी एक शासनाला आदिवासी अपर आयुक्त कार्यालय आणि प्रकल्प कार्यालय आणि TC madam यांना विनंती आहे का या शाळे जशा आता बाकीच्या शाळा शासकीय शाळा तुम्ही बंद करून ठेवल्या, शासकीय शाळा बंद आहे, शासकीय शाळेवर विद्यार्थी नाही, त्यामुळे माझी विनंती आहे का बा अशा ज्या ठिकाणी अशा घटना घडत असेल तेथील विद्यार्थी यांनी तिथचे विद्यार्थी एकत्र करून एखादी नवीन जे शाळा बंद पडलेली आहे त्या शाळेमध्ये त्यांचं समायोजन करण्यात यावं, जेणेकरून शासनाच्या अधीनस्थ जर हे विद्यार्थी असले तर शासन चांगल्या पद्धतीने त्याच्यावर लक्ष देऊ शकते. परंतु अनुदान आपण अनुदान देतो, अनुदान दिल्यानंतर ज्या विद्यार्थिनीवर असा अत्याचार आता आपण पाहतो, एकीकडे पालघरला आत्महत्या, कोणाले कोणी गळा दाबून मारून राहिले, म्हणजे आदिवासी विकास विभागात हा निव्वळ आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना मृत्यू चालू आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि जोपर्यंत शासन कठोर कारवाई यांच्यावर करणार नाही, संस्थाचालक असेल, तिथला मुख्याध्यापक असेल, तिथला शिक्षक असेल, तिथला चपराशी असेल, तोपर्यंत हे बंद होणार नाही. त्यावेळी शासनाला माझी विनंती आहे का तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्या मुली जे मेली, मृत्यू झाला, त्या मुलीला त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी, एवढीच विनंती.